तर आठशे रुपयाची वस्तू नऊशे रुपयाला विकली विकली तर मला तर शेकडा नफा किती मिळाला? चला, याचं उत्तर काढा बरं. काल शिकलो आपण नफा तोटा, आहे ना? काय प्रश्न दिला तुम्हाला मी आता? एक वस्तू आठशे रुपयाला खरेदी केली, म्हणजे आठशे रुपयाला वस्तू खरेदी केली आणि नऊशे रुपयाला विकलं, तर मला या व्यवहारामध्ये किती शेकडा नफा किती रुपये झाला सांगा, काढा पटकन. काय लॉजिक सांगितलं होतं? एकदम सिंपल. आठशे रुपये म्हणजे किती टक्के रक्कम आहे? शंभर टक्के. मग किती टक्के बरोबर नऊशे रुपये? याचा अर्थ काय होईल? नऊशे गुणिले शंभर छेदामध्ये आठशे. शून्य गेला, शून्य गेला, शून्य गेला, शून्य गेला. चार दुने आठ, चार दुने आठ, दोन उरला, चारा पंचे वीस. पंचवीस नव्हे किती होतात रे सांगा? पंचवीस नव्हे किती होतात? पंचवीसचा पाडा, पंचवीस नव्हे तर यायला पाहिजे ना. बरं, पंचवीस दहा किती होतात मग? मग त्याच्यापेक्षा पंचवीस कमी किती झाले? दोनशे पंचवीस. किती झाले? दोनशे पंचवीस. आणि भागिले किती आहे? दोन आहे हा वाला. आता कोणत्याही संख्येला जर भागिले दोन असेल तर आपण काय करतो? त्याचा हाफ घेतो ना. नऊ पाचा पंचेचाळीस, पाच हातच्याला चार, नऊ दोन अठरा, अठरा आणि चार बावीस, बरोबर आहे दोनशे पंचवीस, बरोबर आहे. मग बे एक बे, बे एक बे, बे दुने चार आणि एक उरला बे पंचे दहा, म्हणजे एकशे बारा पॉईंट पाच आणि एकशे बारा पॉईंट पाच बरोबर किती होतात? दोनशे पंचवीस. त्याचा हाफ घेतलं आहे ना. मग आपण काय करणार? एकशे बारा पॉईंट पाच वजा शंभर बरोबर पॉईंटच्या खाली पॉईंट, पाचाशी पाच, पाचातून इथे किती राहिले तुमचे दोन, म्हणजे किती टक्के आहेत रक्कम ती, किती टक्के प्रॉफिट झाला? शेकडा बारा पॉईंट पाच टक्के. सर्वांचं उत्तर आलं. तर या पद्धतीने आपल्याला करायचं, ठीक आहे. आता एक झालं ना लिहून. हा, आता पुढचा प्रश्न असा होता, पाच हजार रुपयाची वस्तू, काय प्रश्न होता बघा, पाच हजार रुपयाची वस्तू जर दहा टक्क्याने विकली, दहा टक्क्याने विकली तर त्या वस्तूची त्या वस्तूची त्या वस्तूची त्या वस्तूची विक्री किंमत किती?
आता आपल्याला काय प्रश्न विचारलाय बघा की पाच हजार रुपयाची वस्तू आहे ती दहा टक्क्याने विकली तर त्या वस्तूची विक्री किंमत किती? आपल्याला विक्री किंमत विचारली आहे, ते सुद्धा आपल्याला काढता यायला पाहिजे. आपल्याला शेकडा नफा काढता यायला पाहिजे, शेकडा तोटा काढता यायला पाहिजे आणि विक्री किंमत सुद्धा काढता यायला पाहिजे. काय सांगितलं तुम्हाला मी, शंभर टक्के बरोबर किती अमाऊंट आहे? पाच हजार अमाऊंट आहे. ठीक आहे, शंभर टक्के बरोबर किती अमाऊंट आहे? पाच हजार. आता तुम्हाला काय करायचंय, दहा टक्के नफाने विकली ना, मग जर शंभर टक्के बरोबर पाच हजार तर एकशे दहा टक्के बरोबर किती? एवढं साधा सरळ प्रश्न विचारू शकता ना तुम्ही. दहा टक्के प्रॉफिट झालाय ना, मग एकशे दहा टक्के घ्या. जर नुकसान झाला, तोटा झाला असता तर आपण काय घेतलं असतं, दहा टक्के कमी म्हणजे नव्वद घेतलं असतं, पण प्रॉफिट झालाय ना, ते या पद्धतीने करणार आपण, तिरपा गुणाकार करणार. सिंपल आहे, पाच हजार गुणिले एकशे दहा छेदामध्ये शंभर, शून्य गेला शून्य गेला शून्य गेला शून्य गेला, अकरा पाचा पंचावन्न आणि हे उरलेले दोन शून्य. किती रुपये किंमत होणार त्या वस्तूची? पाच हजार पाचशे रुपये. झाला उत्तर आपलं. किती सोपं आहे बघा. मग जर एवढं सोपं सोपं येत नसेल तर मग लय अवघड आहे बाबा, खरंच. समजलं का आता? चला पुढचा प्रश्न घेऊया, कली येऊन घेताय. आता पुढचा एक प्रश्न तुमच्यासाठी, पाच हजार चारशे रुपयाची वस्तू. बघा पुढचा प्रश्न समजून घ्या. पाच हजार चारशे रुपयाची वस्तू पंचवीस टक्के तोट्याने विकली, पंचवीस टक्के तोट्याने विकली, पंचवीस टक्के तोट्याने विकली तर त्या वस्तूची विक्री किंमत किती? त्या वस्तूची विक्री किंमत किती? बघा आपल्याला उत्तर काढता यायला पाहिजे. त्या वस्तूची विक्री किंमत आपल्याला विचारलेला आहे. ठीक आहे, पुन्हा एकदा पाच हजार चारशे रुपयाची वस्तू पंचवीस टक्के तोट्याने विकली तर त्या वस्तूची विक्री किंमत किती? पटकन उत्तर काढायचं आहे आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. ज्याला येईल त्याने उत्तर काढून दाखवा. आता तुम्हाला कळालं नेमकं काय करायचंय. एक सिंपल गोष्ट आहे, चोपन्नशे म्हणजे पाच हजार चारशे ची वस्तू पंचवीस टक्के तोट्याने विकली. काय म्हटले आपल्याला? पंचवीस. आता ही जर आपण शंभर टक्के मांडली, ही अमाऊंट किती आहे? शंभर टक्के मांडली. मग आपल्याला काय विचारलं की पंचवीस टक्के तोट्याने विकली, तोटा काय शब्द आहे? तोटा. मग आपल्याला काय काढायचंय? पंचवीस टक्के तोटा म्हणजे शंभर टक्क्यामधून किती टक्के वजा करायचे?
पंचवीस टक्के म्हणजे किती टक्के? पंच्याहत्तर टक्के. जर शंभर टक्के बरोबर पाच हजार चोपन्न रुपये तर किती बरोबर पंच्याहत्तर टक्के? आपल्याला किती अमाऊंट काढायची आहे? पंच्याहत्तर टक्के. असं तिरपा गुणाकार करायचं तुम्हाला. त्याच्यानंतर चोपन्न पाच हजार चारशे गुणिले पंच्याहत्तर आणि छेदामध्ये शंभर करा मायनस, शून्य गेला शून्य गेला शून्य गेला शून्य गेला, दोघांचा गुणाकार चोपन्न गुणिले पंच्याहत्तर करा, पाच चौक वीस, हातच्याला दोन, पाचा पाचा पंचवीस आणि दोन सत्तावीस, सात चौक अठ्ठावीस, हातच्याला दोन, साता पाचा पस्तीस आणि दोन सदोतीस, किती झाले? शून्य, आठ पाच पंधराशे पाच, हातच्याला एक, सात आणि तीन दहा, हातच्याला एक, चार, बरोबर किती रुपये आला मग? चार हजार पन्नास रुपये त्याची विक्री किंमत आहे. काय आहे? चार हजार पन्नास रुपये त्याची विक्री किंमत आहे. समजलं का आता? आता काय अडचण? पक्का? म्हणजे या पद्धतीने जर प्रश्न आला तर तुम्ही या पद्धतीने सोडवायचे आहेत. चला पुढचा प्रश्न घेऊया. एक वस्तू सातशे वीस रुपयाला विकल्यामुळे, एक वस्तू सातशे वीस रुपयाला विकल्यामुळे वीस टक्के नफा झाला, वीस टक्के नफा झाला, तर त्या वस्तूची मूळ किंमत किती? तर त्या वस्तूची मूळ किंमत किती? मूळ किंमत. चला आता या प्रश्नाचं उत्तर करा, आरामात उत्तर निघेल, काही टेन्शन घेऊ नका. अरे एकदम सिंपल फंडा आहे. आता काय म्हटलं, एक वस्तू सातशे वीस रुपयाला विकल्यामुळे वीस टक्के काय झालं रे? नफा झाला. म्हणजे ही जे सातशे वीस अमाऊंट आहे किती टक्के अमाऊंट आहे? एकशे वीस टक्के अमाऊंट आहे. म्हणजे एक सातशे वीस बरोबर एकशे वीस तर शंभर टक्के बरोबर किती? बस एवढंच करायचं आपल्याला. मग सातशे वीस गुणिले शंभर छेदामध्ये एकशे वीस, एकशे वीस, शून्य गेला शून्य गेला, बारा एकी बार, बारा साते नाही, बार सकम बहात्तर, सहा गुणिले शंभर बरोबर किती होणार? सहाशे रुपये. झाली ना विक्री किंमत, वस्तूची मूळ किंमत. मी तुम्हाला काय म्हटलं, हे जे फंड आहे ना वीस टक्के सातशे वीस अमाऊंट, आता कोणाला काय म्हणतात नेमका या गोष्टी आपल्याला समजून घ्यायचं आहे. ही गोष्ट समजली तुम्ही सहज उत्तर काढू शकता. ठीक आहे. आता बघा पुढचा प्रश्न आहे, एक वस्तू आठशे रुपयाला विकल्यामुळे एक वस्तू आठशे रुपयाला विकल्यामुळे वीस टक्के तोटा झाला, वीस टक्के तोटा झाला तर त्या वस्तूची मूळ किंमत किती? प्रश्न समजून घ्या. एक वस्तू आठशे रुपयाला विकल्यामुळे जर वीस टक्के तोटा झाला तर त्या वस्तूची मूळ किंमत किती? इमानदारीत सांगा, कोणाला जमलं नाही रे या प्रश्नाचं उत्तर? कोणाला जमलं नाही वरती हात करा. नीलम जमलं? पूजा जमलं उत्तर? तुला जमलं नाही? नाही बोललो मी, नाही. मी सर्वांना जमलं. तर आता इकडे लक्ष द्या, काय म्हटले, एक वस्तू जर आठशे रुपयाला मी विकली तर मला काय होतोय, वीस टक्के नुकसान होतोय. साधी आणि गोष्ट आहे का नाही? वीस टक्के नुकसान होतोय म्हणजे ही जी वस्तू आहे ही किती टक्के आहे? एक साधा लॉजिक लावायचं. काय लावायचं? एकदम साधा लॉजिक. जर ती वस्तू आठशे रुपयाला विकली मी आणि मला जर वीस टक्के तोटा झालेला आहे तर नेमका ती वस्तू किती टक्के आहे? तर ऐंशी टक्के आहे, बरोबर आहे. मग ऐंशी टक्के बरोबर आठशे, तर शंभर टक्के बरोबर किती? एक साधा प्रश्न विचारायचा आणि बस यांचा करायचा तिरपा गुणाकार. काय करणार आपण? शंभर गुणिले आठशे छेदामध्ये ऐंशी, शून्य गेला शून्य गेला, आठ आहे की आठ, एक दहा राहिले इथे शिल्लक. दहा गुणिले दहा बरोबर किती? शंभर गुणिले दहा बरोबर किती? एक हजार. मग एक हजार त्या वस्तूची काय झाली? विक्री किंमत झाली किंवा मूळ किंमत झाली. विक्री नाही म्हणता येणार, मूळ किंमत झाली. काय झाली त्याचा? मूळ किंमत. एकदम सिंपल आहे का नाही मूळ किंमत काढणं? सांगा मला, सोपं आहे का नाही आहे? अवघड आहे का? काय केलं मी? फक्त ही जी वस्तू आहे आणि दिलेला अमाऊंट किती टक्के आहे एवढं जर तुम्ही काढायचं शिकला तर तुम्हाला कोणत्याही सूत्र वापरायची गरज नाही. फक्त नफा तोटा तिरपा गुणाकारावरती खेळ चालतो बघा. आणि मी तुम्हाला आतापर्यंत कमीत कमी चौदा पंधरा प्रकारचे एक्झाम्पल घेतले, पण सर्वचे सर्व कसे घेतले? तिरपा गुणाकारावरतीच घेतलं, लक्षात घ्या. म्हणून ही ट्रिक तुम्ही शिकून घ्या, तुम्हाला कोणतंही एक्झाम्पल सोडवताना इझी जाईल. आता पुढचा प्रश्न आहे बघा, एका व्यापाऱ्याने वस्तूची किंमत वीस टक्क्याने वाढवली. घ्या लिहून घ्या. एका व्यापाऱ्याने वस्तूची किंमत वीस टक्क्याने वाढवली, वीस टक्क्याने वाढवली व नंतर दहा टक्के सूट दिली, दहा टक्के सूट दिली, दहा टक्के सूट दिली तर किती टक्के त्यात नफा मिळाला? नाही. हा, आपल्याला वाटते दहा टक्के नफा मिळाला, पण ऍक्च्युअल मध्ये असं नाहीये, लक्षात घ्या. आहे ना, आताच भरून घ्या, मग ते भरून घेतात. हा, तर मी सांगतो काय करायचं ते, टेक्निकली वापरायचंय. आता राऊंड फिगर संख्या समजायची. जर जर शंभर रुपये माझ्याकडे असतील आणि त्याला एक शंभर रुपयाची वस्तू असेल, त्याच्यावरती मी काय करणार, वीस टक्के किंमत वाढवली, मग शंभरचे वीस टक्के वाढवले म्हणजे किती झाले रे, एकशे वीस टक्के झाले, बरोबर आहे का? गुणिले शंभर पैकी किती सूट दिली मी, दहा टक्के सूट दिली, म्हणजे काय करणार इथं नव्वद घेणार आणि यांचा आपण काय करणार, डायरेक्ट समीकरण सोडवणार. आता एकशे वीस कुठून आले, जी एकशे वीस वाढवली ना ती एकशे वीस आले. हा, इथं शंभर पैकी नव्वद का घेतले, दहा टक्के काय दिली, सूट दिली. असं आपण इझी मध्ये पण सोडू शकतो. बारा आठ बारा नव्हे किती रे, एकशे आठ, म्हणजे एकशे आठ टक्के रक्कम झाली आणि त्याच्यातून शंभर टक्के वजा करा, बरोबर किती टक्के नफा झाला मला, आठ टक्के नफा झाला. या इझी पद्धतीने तुम्ही काढू शकता. आता या प्रश्नाला जर आपल्याला टेक्निकली सोडवायचं की सर जसं तुम्ही तिरपा गुणाकार करून सांगत होते त्या पद्धतीने काहीतरी सांगा, तर त्यासाठी समजून घ्यावं लागेल आपल्याला. शंभर रुपयाची वस्तू याला किती टक्के सूट दिली आपण, वीस टक्के वाढवली, म्हणजे किती टक्के रक्कम झाली, शंभर रुपये एकशे वीस टक्के झाली ना, वीस टक्के वाढवली म्हणजे शंभराला किती वाढले, एकशे वीस टक्के, म्हणजे ती अमाऊंट किती झाली, एकशे वीस रुपये झाले. मग या एकशे वीस रुपये बरोबर शंभर टक्के जर तुम्ही पकडले, एकशे वीस रुपये बरोबर मूळ किंमत शंभर आहे आपल्याला माहिती आहे, पण समजा एकशे वीस बरोबर शंभर टक्के पकडले, दहा टक्के सूट दिली, म्हणजेच नव्वद टक्के बरोबर किती, नव्वद टक्के बरोबर किती, मूळ किंमत शंभर आहे बरं का, याची आपण एकशे वीस वाढून एकशे वीस टक्के वाढून दिली आपण, म्हणजे एकशे वीस ही एकशे वीस टक्के रक्कम आहे, पण याच्यावरती आपल्याला दहा टक्के सूट दिली, यांचा तिरपा गुणाकार करणार परत आपण एकशे वीस गुणिले नव्वद आणि छेदामध्ये शंभर, शून्य गेला शून्य गेला शून्य गेला शून्य गेला, बारा आठे बारा नव्हे एकशे आठ, आणि या एकशे आठ मधून काय वजा करणार आपण, हा वाला शंभर आला का शंभर, दहा आठ टक्के प्रॉफिट परत असं करू शकतात तुम्ही, लक्षात घ्या. म्हणजे आता समजा शंभर वाढा वीस टक्के वाढवले म्हणून मी एकशे वीस घेतलं, तीस टक्के वाढवलं असतं तर काय घेतलं असतं? एकशे तीस बरोबर शंभर टक्के. दहा टक्के जेवढे सूट दिली तेवढे टक्के वजा करायचे फक्त. असं तिरपा गुणाकार करून सुद्धा तुम्ही प्रश्न सोडवू शकतात. ही पद्धत पण आहे, ही पण राईट पद्धत आहे, चुकीची नाहीये. एकशे वीस टक्के वाढवले म्हणून एकशे वीस झाले, शंभर पैकी दहा टक्के सूट दिली म्हणून नव्वद ठेवलं, असंही करू शकतात. किंवा प्रश्न समजून तुम्ही या पद्धतीचा सुद्धा वापर करू शकतात. जसं तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही प्रश्न सोडवू शकतात. ठीक आहे, लिहून घेताय. प्रश्न आहे बघा, एका व्यापाऱ्याने वस्तूची किंमत तीस टक्क्यांनी वाढवली. एका व्यापाऱ्याने वस्तूची किंमत किंमत तीस टक्क्याने वाढवली आणि त्यावर वीस टक्के सूट दिली. वीस टक्के सूट दिली तर या व्यवहारामध्ये काय झालं किंवा किती टक्के नफा झाला, किती टक्के नफा झाला हे आपल्याला विचारायला आहे. बर, तुमच्यापैकी सोडून पण टाकले असतील, किती टक्के? चार टक्के. आता बघा, जे तुम्हाला हे सांगितलं ना नफा तोटाचं, कायमस्वरूपी लक्षात ठेवा. कायमस्वरूपी लक्षात ठेवलं तर लय भारी. एकदम सिंपल फंडा सांगितलं होतं मी. चला तीस टक्के वाढवली ना, विषय संपला. म्हणजे काय झालं, एकशे तीस टक्के, एकशे एकशे तीस म्हणजे एकशे तीस बरोबर किती झाले तुमचं, शंभर टक्के झालं. किती टक्के सूट दिली, वीस टक्के, मग ऐंशी टक्के बरोबर किती झालं, तिरपा गुणाकार आला एकशे तीस गुणिले ऐंशी छेदामध्ये शंभर, शून्य गेला शून्य गेला शून्य गेला शून्य गेला, तेरी आठे एकशे चार वजा शंभर टक्के, संपला विषय, चार टक्के प्रॉफिट झाला. किती इझिली आपण सोडू शकतो या प्रश्नाला, आहे का नाही, सोपं आहे का नाही? तिरपा गुणाकार करणं शिकणं हे याच्यामध्ये लय गुणकारी आहे बरं का. नफा तोटामध्ये अख्खा नफा तोटा याच्यावरती चालतो. ठीक आहे. एक वस्तू सहाशे रुपयाला विकल्यामुळे वीस टक्के नफा होतो. प्रश्न समजून घ्या. एक वस्तू सहाशे रुपयाला विकल्यामुळे विकल्यामुळे वीस टक्के नफा होतो.
वीस टक्के नफा होतो. जर ती वस्तू आठशे रुपयाला विकली, जर तीच वस्तू आठशे रुपयाला विकली, आठशे रुपयाला विकली तर शेकडा नफा किती होणार? प्रश्न समजून घ्या. एक वस्तू सहाशे रुपयाला विकल्यामुळे वीस टक्के नफा होतो, तर तीच वस्तू आठशे रुपयाला विकली तर किती टक्के नफा होणार किंवा किती शेकडा नफा किती? कोणाकोणाचं उत्तर आलेलं आहे? हा, साठ टक्के. हे बघा, एकदम सोपं सांगतो तुम्हाला. काय बोललो, नफा तोटा अतिशय सोपा विषय आहे. भविष्यामध्ये याच्यावरती जर प्रश्न आला तुमचा एकही मार्क जाणार नाही. काय आहे बघा, सहाशे रुपयाला विकल्यामुळे किती टक्के नफा झाला आहे? वीस टक्के नफा झालेला आहे. म्हणजे ही जी अमाऊंट आहे ही किती टक्के अमाऊंट आहे? एकदम सोपं आहे का नाही? काय प्रश्न केला मी, एक वस्तू सहाशे रुपयाला विकल्यामुळे वीस टक्के नफा झाला, म्हणजे सहाशे रुपये ही जी अमाऊंट आहे ही किती टक्के अमाऊंट आहे? एकशे वीस टक्के. मग काय म्हटले, जर आठशे रुपयाला विकली तर मग आठशे रुपये बरोबर किती टक्के? साधा प्रश्न विचारा. जर सहाशे बरोबर एकशे वीस टक्के तर आठशे रुपये बरोबर किती टक्के? तिरपा गुणाकार करा, एकशे वीस गुणिले आठशे छेदामध्ये सहाशे, शून्य गेला शून्य गेला शून्य गेला शून्य गेला, बारी आठे बारी आठे किती रे? शहाण्णव, आणि हा वाला एक शून्य बरोबर किती? हा बारी आठे शहाण्णव का बोलताय? बर, बारा आठे शहाण्णव आणि नऊशे साठ बरोबर किती मिळालं आपल्याला? अरे हा हा एक सहा राहिला ना, मी तेच म्हणतोय ये क्या हो रहा है. हा ठीक आहे, सहा आहे की सहा आणि याच्यातून उरलं किती तुमचा तीन, सहा सहा छत्तीस बरोबर किती आलं? एकशे साठ. अरे हे इथं पण करू शकत होतो, सहा एक सहा, सहा दुने बारा आणि आठ दुने सोळा, एकशे साठ आलं. मग याच्यातून काय करणार आपण? शंभर टक्के वजा करणार, बरोबर किती टक्के प्रॉफिट झाला? साठ टक्के प्रॉफिट झाला. किती टक्के प्रॉफिट झाला? साठ टक्के नफा झाला. आहे का नाही? इझी आहे का नाही सांगा बरं. कसंही प्रश्न विचार, नफा तोटा कसंही प्रश्न विचारू द्या तुम्हाला, बस तिरपा गुणाकारची ट्रिक वापरायची, आरामात प्रश्न सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, हा एक्झाम्पल तुमच्यासाठी असणार आहे. एक वस्तू दोन हजार रुपयांना विकल्यामुळे, एक वस्तू दोन हजार रुपयांना विकल्यामुळे एक वस्तू दोन हजार रुपयांना विकल्यामुळे वीस टक्के तोटा झाला. एक वस्तू दोन हजार रुपयांना विकल्यामुळे वीस टक्के तोटा झाला, तर ती वस्तू तर ती वस्तू दोन हजार आठशे रुपयाला विकले तर ती वस्तू दोन हजार आठशे रुपयाला विकले तर शेकडा नफा अगर तोटा किती? बघा प्रश्न एकदम इझी आहे बरं का. एक वस्तू दोन हजार रुपयाला विकल्यामुळे वीस टक्के तोटा झाला, तर ती वस्तू जर दोन हजार आठशे रुपयाला विकले तर शेकडा नफा किंवा तोटा किती होईल, हा आपल्याला प्रश्न विचारला. बघा या प्रश्नामध्ये मी तोटा विचारलाय. पहिल्या वाक्यामध्ये पहिले नफा दिलं होतं का? नाही. काय दिलं या वाक्यामध्ये? आपण तोटा दिलेला आहे. तुम्हाला काय करायचं, एकदम सिंपल गोष्ट आहे. दोन हजार ही जी अमाऊंट आहे, किती टक्के अमाऊंट आहे सांगा बरं मला, किती टक्के अमाऊंट आहे? ऐंशी टक्के. किती टक्के अमाऊंट आहे? का रे ऐंशी टक्के आहे? कारण काय वाक्यामध्ये काय झालेला आहे, आपला तोटा झालेला आहे, म्हणून ऐंशी टक्के आहे. एवढंच करायचं तुम्हाला. मग दोन हजार आठशे बरोबर काय, मग काय करणार, सेम ऐंशी गुणिले दोन हजार आठशे छेदामध्ये दोन हजार, शून्य गेला शून्य गेला शून्य गेला शून्य गेला शून्य गेला शून्य गेला, बे एक बे बे चोक आठ, म्हणजेच काय शिल्लक राहिला आपल्याकडे अठ्ठावीस गुणिले चार बरोबर आठ चोक बत्तीस, हाच्याला आला तुमचा तीन, चार दुने आठ, नऊ दहा अकरा, झाला का एकशे बारा. म्हणजे ही जी अमाऊंट आहे किती टक्के अमाऊंट आहे, एकशे बारा टक्के अमाऊंट आहे. मग काय करायचं तुम्हाला, एकशे बारा टक्के मधून शंभर टक्के वजा करायचंय, बस बात खतम. किती टक्के नफा आला, बारा टक्के. एकदम इझिली तुम्ही सोडवू शकता, आहे का नाही? मला सांगा काय अवघड आहे याच्यामध्ये, समजतंय का, डोक्यात बसते आहे का नाही? एकदम सोपं आहे रे, काहीच अवघड नाहीये. चला आता आपण पुढच्या प्रश्नाला सुरुवात करूया. झालं लिहून? तर बघा पुढचा प्रश्न असा आहे, एक वस्तू चारशे ऐंशी रुपयाला विकल्यामुळे, एक वस्तू चारशे ऐंशी रुपयाला विकल्यामुळे एक वस्तू चारशे ऐंशी रुपयाला विकल्यामुळे वीस टक्के तोटा होतो, वीस टक्के तोटा होतो होतो. ती वस्तू किती रुपये?